प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण तिलक याविषयी माहिती पाहतोय. तिलक हा केवळ संप्रदायाची ओळख, धार्मिकतेची छाप किंवा कपाळाची शोभा नाही, तर खऱ्या अर्थाने पाहता तो आहे बुद्धिपूजेचे प्रतीक. मानवाला ईश्वरापर्यंत पोचविणारे श्रेष्ठ साधन बुद्धी आहे. म्हणून ईशपूजनानंतर तत्काळ बुद्धीचे निवासस्थान अशा मस्तकाचे पूजन करायचे. प्रथम साध्याचे म्हणजे ईश्वराचे पूजन आणि त्यानंतर साधनाचे म्हणजे बुद्धीचे पूजन. कठोपनिषदात बुद्धीला आपल्या जीवन रथाच्या सारथ्याची उपमा देण्यात आलेली आहे. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथमेव तु बुद्धिं तु सारथिं विद्धि मनः प्रग्रहमेव च इंद्रियाणि यानाहुर्विषयास्तेषु गोचरान. आत्म्याला रथाचा स्वामी समज, शरीराला रथ मान, बुद्धीला सारथी समज. मन हा लगाम आहे, इंद्रिये हे घोडे आहेत आणि विषय हे घोड्यांच्या चालण्या फिरण्याचे मार्ग आहेत. बुद्धिरूपी सारथी तर तेजस्वी, समर्थ व दक्ष असेल तरच या जीवन रथाला ध्येयापर्यंत पोचवेल. शुद्धा ही बुद्धी कील कामधेनुः. विशुद्ध बुद्धी कामधेनूप्रमाणे जीवन विकासाच्या बाबतीत इच्छित फळ देते. संत तुलसीदासांनी देखील म्हटले आहे, जहाँ सुमती तहाँ संपद नाना, जहाँ कुमती तहाँ विपद विदाना. बुद्धीला विशुद्ध करण्यासाठी तिला रोज स्वाध्यायाचे स्नान करवले पाहिजे. भगवंताची पूजा केल्यानंतर आपण तिच्या चरणावर डोके नमवतो. त्याच्या पाठीमागे हा भाव आहे की भगवंता, हे मस्तक माझे नाही, तुझे आहे. तुझ्या चरणावर धरतो. तुला आवडणारे विचार या मस्तकात ठेवीन. जीवनरथाचा सारथी म्हणजे बुद्धी. ती जर भोगी, निस्तेज, असमर्थ, स्वच्छंदी व उन्मत्त असेल तर ती आपल्या जीवनरथाला जरूर खड्ड्यात टाकील. मानव भले सर्व गमावून बसला तरी चालेल, पण जर त्याची बुद्धी शुद्ध आणि सुरक्षित असेल तर तो नंतर शून्यातून सृष्टी निर्माण करू शकतो.
माणसाचा स्वतःच्या बुद्धीवर तसाच दुसऱ्याच्या बुद्धीवर विश्वास असला पाहिजे, तरच त्याला बुद्धिनिष्ठ मनुष्य म्हणता येईल. आज लोकांचा दंडशासनावर विश्वास आहे, वित्तावर विश्वास आहे, परंतु बुद्धीवर विश्वास नाही. बुद्धियुगातील हे परम आश्चर्य आहे. शासनाच्या भीतीने माणूस सरळ चालतो, वित्ताच्या प्रलोभनाने माणूस काम करतो, हे शक्य वाटते. परंतु बुद्धीने समजून एखादा माणूस चांगला वागेल किंवा कार्यप्रवृत्त बनेल हे आजच्या काळात लवकर गळी उतरत नाही. बुद्धिवादी वादविवाद किंवा चर्चेमधून वर येत नाहीत. बुद्धिजीवी जीविकेच्या पुढे जात नाहीत. जे श्रेष्ठ विचार बुद्धीमध्ये उतरतील ते जीवनात आणून त्यांना साकारित करणारे बुद्धिनिष्ठ लोक फारच थोडे आहेत. जे विचार शास्त्रीयदृष्ट्या शुद्ध व श्रेष्ठ सिद्ध होतात त्यांना अनुकूल जीवन जगण्याची हिंमत दाखवणे हीच खरी बुद्धिपूजा आहे. श्रीमद आद्य शंकराचार्य व मंडन मिश्र यांचा संवाद बुद्धिनिष्ठापूर्वक योजनात आलेला होता. म्हणूनच वादविवादात हरल्यानंतर मंडन मिश्र शंकराचार्यांचे शिष्य बनला आणि त्यांच्या कामाला लागला. चर्चा केवळ चर्चेसाठी नाही तर जीवन विकासासाठी झाली पाहिजे. या गोष्टीचे हे ज्वलंत उदाहरण आहे. स्वतःचे प्रतिपादन व अर्जुनाच्या बुद्धीवरील विश्वासानेच भगवान श्रीकृष्णांनी समग्र गीता सांगितली व नंतर शेवटी सांगितले, विमृश्यैतदेशेन यथेच्छसि तथा कुरु. मी जे सांगितले त्याच्यावर पूर्ण विचार करून मग तुला जसे ठीक वासे वाटेल तसे कर. मी सांगतो तसे कर असा आग्रह गीताकारांनी ठेवलेला नाही, कारण खरा बुद्धिपूजक अनाग्रही असतो. एखाद्या परक्यावर स्वतःचे विचार लादणे हा त्याच्या बुद्धीचा अपमान आहे. शिवाय त्याच्यात स्वतःच्या बुद्धीवरील अविश्वास प्रकट होतो. भारतीय संस्कृती हेच सांगते की तुझे प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाक. दृष्टीपूतम न्यसेत्पादम वस्त्रपूतम पिबेज्जलम. पाहून विचार करून पाऊल टाका, गाळून पाणी प्या. शुभप्रसंगी अथवा बाहेरगावी जाताना कपाळाला तिलक लावण्यापाठीमागे हाच भाव आहे. परदेशात तुझ्या बुद्धीला स्थिर राख. बुद्धी ठिकाणावर असली तर सर्व काही चांगले होईल. भारतीय संस्कृती जडता, खोट्या समजुती किंवा अंधश्रद्धेवर नव्हे तर विश्वातील कोणत्याही धर्मापेक्षा किंवा संस्कृतीपेक्षा अधिक बुद्धी प्रामाण्यावर उभी आहे असे म्हणण्यात थोडी देखील अतिशयोक्ती नाही.
भारतीय विचारधारेत वेद प्रामाण्य मानण्यात येते. काही लोकांना ही गोष्ट खटकते. त्यांना ही वेदनिष्ठा मुक्त विचारांमध्ये बाधक वाटते. परंतु ते विसरतात की भारतीयांची वेदश्रद्धा आंधळी नाही. वेदांचे अनन्य भक्त आद्य शंकराचार्य देखील सांगतात की वेद जरी मला सांगतील की अग्नी थंड आहे तर मी ते मानणार नाही, कारण ती गोष्ट माझ्या अनुभवाच्या विरुद्ध आहे. परंतु त्याचबरोबर माझी खात्री आहे की वेद असे सांगणारच नाहीत. याप्रमाणे भारतीयांची वेदश्रद्धा बुद्धियुक्त, अनुभवसिद्ध तशीच जागृत आहे. भारतीय संस्कृतीचे वैशिष्ट्यच असे आहे की एवढे सर्व बुद्धिप्रामाण्य असूनही तिने भावजीवन सतत फुललेले राखले आहे. बुद्धीच्या तेजस्वितेबरोबर भावनेचे पुष्प सतत फुललेले राहावे, सुवासाने दरवळत राहावे, बुद्धीच्या प्रकाशाने ते कोमेजून जाऊ नये, यासाठी भारतीय संस्कृती सतत जागृत आहे. म्हणूनच ती महान आहे, पूजनीय आहे. आणि अशा प्रगल्भ बुद्धीची पूजा करून वैदिक धर्माने स्वतःच्या प्रतिभेला अधिक वैभवशाली बनवले आहे. आकाशाच्या मस्तकावर चमकणारे दोन तिलक सूर्य व चंद्र ही गोष्ट उत्तम प्रकारे सांगतात. दिवसा आकाशात सूर्यरूपी तिलक चमकतो तर रात्री शशीरूप तिलक शोभतो. सूर्य हे ज्ञान व बुद्धीचे प्रतीक आहे, तर चंद्र भाव व मनाची देवता आहे. जीवनात ज्ञान व भाव यांचा समन्वय असला पाहिजे. बुद्धी व मन यांचा योग्य रीतीने विकास झाला पाहिजे. याचे येथे किती उत्तम दिग्दर्शन केलेले आहे. ऋषींनी व ज्ञानीजनांनी सूर्याला स्वतःचा आराध्यदेव मानले, तर कवींनी व भक्तांनी चंद्राला स्वतःचा आत्मीय मानले. परंतु भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने खरा ऋषी हा श्रेष्ठ कवीच असतो. ज्ञान व भाव एकाच वेळी सोबतच जीवनात टिकवितो तोच खरा महापुरुष. महर्षी कण्व यांचे उत्कृष्ट उदाहरण आहे. अनुपम ज्ञानामुळे त्यांनी वैदिक वाङ्मयात अतुलनीय स्थान प्राप्त केले आहे. असे महर्षी कण्व शकुंतलेच्या निरोप प्रसंगी अतिशय भावनाकुल बनले आहेत. त्याचे अतिशय सुंदर वर्णन आणि भाववाही चित्रण महाकवी कालिदासांनी केलेले आहे. गीतेने अशा महापुरुषांना बुधा भाव समन्विताः संबोधून बिरुदावली गायलेली आहे.
बहीण भावाच्या मस्तकावर तिलक लावते, त्याचे आणखीनच आगळे महत्त्व आहे. बहिणीच्या हाताने भावाच्या कपाळावर लावलेला तिलक भावाला त्रिलोचन बनवतो. तिसऱ्या डोळ्यात कामदहनाची शक्ती असते. जगातील स्त्री जातीकडे वासनेच्या दृष्टीने न पाहता भावदृष्टीनेच पहा असे भगिनी भावाचे हृदयंगम दिग्दर्शन तिलकात समावलेले आहे. तिलक हे सौभाग्याचेही प्रतीक आहे. लग्न होताच स्त्री स्वतःचे जीवन पतीशी जोडून देते. नदी जशी सागरात मिळून जाते तशी स्त्री स्वतःचे जीवन पतीमध्ये एकरूप करून टाकते. पतिव्रता स्त्री पतीच्या व्रताला स्वतःचे जीवन जीवनव्रत मानते आणि त्याच्या विचारांनुसार वागते. म्हणूनच ती पतीच्या नावाने तिलक लावते. तिलक हे तिचे सौभाग्य चिन्ह बनते. म्हणूनच तर एखादे वेळी कुंकू पुसले गेले तर कुंकू वाढले असे म्हणतात. सांप्रदायिक लोकांचा तिलक केवळ संप्रदायाला ओळखण्याचा छाप नाही, तर निश्चित विचारसरणी अनुसरण्याच्या निश्चयातून आलेला आहे. आता ती विचारसरणी विसरली जाऊन केवळ तिलकाचा छाप राहिला असेल तर ती दुःखद घटना आहे. तिलक हे अस्तिकतेचेही चिन्ह आहे. भक्त भगवंताच्या नावाने तिलक लावतो. खरा भक्त कधी निराश होत नाही. निराशा ही नास्तिकता आहे. प्रभूवरचा अविश्वास आहे. प्रभू सर्वांचा नाथ आहे, त्यामुळे जगात कोणीच अनाथ नाही. कपाळावरचा तिलक पुसला गेल्यानंतर विधवा स्त्रीला जसे दुसरे अलंकार शोभा देत नाहीत, तसे ज्याच्या जीवनातून प्रभुप्रेमाचा तिलक पुसला गेला आहे त्याच्या जीवनात वैभव, सत्ता, कीर्ती वगैरे अलंकार निस्तेज, फिके व हास्यास्पद वाटतात. कदाचित म्हणूनच हनुमंताने रामविरहित मोत्याची माळा स्वीकारली नसावी. आपल्या जीवनात हा तिलक सोळा कलांनी फुलू दे अशी भगवान योगेश्वरापाशी प्रार्थना. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांना विनंती आहे, अशीच वेगवेगळी धार्मिक माहिती पाहण्यासाठी आपण आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.